नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता सायली अर्जुनला सारखं सारखं फोन लावत असते, पण अर्जुनचा फोन सायलेंटवर असतो म्हणजे असतो, त्यामुळे मग त्याला कळत नसतं की त्याला फोन येतोय. आणि आता मंडळी इकडे अर्जुन खूप जास्त इमोशनल झालेला आहे आणि त्याला मागचं म्हणजे भूतकाळाचं त्याला खूप सारं आठवत आहे. पण मंडळी अर्जुनचा फोन आता सायलेंटवर आहे, त्यामुळे मग आता अर्जुनला कळत नसतं की कोणाचा फोन आलेला आहे ते. आणि आता मंडळी इकडे बघा, इकडे काहीतरी हिशोब वगैरे चालू आहे. आणि आता मंडळी कल्पनाताई म्हणत असते की अहो पूर्णाजी, विमल म्हणजे विमल सगळं मेहंदी वगैरेचं बघणार आहे आणि अश्विन डेकोरेशनचं बघणार आहे, तो सगळं डेकोरेशन बरोबर करेल. आणि आता मंडळी ही तन्वी आलेली आहे तिकडे. आणि मग आता तिचं तोंड बघून कल्पनाताई म्हणते की अगं तुझा असा म्हणजे अचानकच असा मूड चेंज का झाला का तन्वी, अर्जुन काही तुला बोलला का? मग आता मंडळी ही नाटकी प्रिया म्हणते की नाही नाही असं काय नाही, तो मला काय बोलायला तो भेटायला तरी पाहिजे एकट्यामध्ये मला. आणि पूर्णाजी अर्जुनने आता खुशीत येऊन हे लग्नात म्हणजे करायला तयार आहे, तर हे सगळं चैतन्याला आवडलेलं नाही आहे असं दिसतंय. आणि आता मंडळी पूर्णाजी म्हणते की हा थांब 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 थांब, मी त्याला ना जरासं चांगलंच मी त्याला जरासं समजवते, कारण की त्याचं वागणं आता मला आवडलेलं नाही आहे. मग आता ही तर म्हणजे ही आता प्रिया थोडंसं असं ॲक्टिंग करत म्हणते की मला तर वाटतंय आपण चैतन्याला आमच्या लग्नापासून थोडंसं दूरच ठेवायला पाहिजे. आणि आता मंडळी इकडेच बघा, चैतन्य आलेला आहे. आणि आता मंडळी चैतन्य आल्यावर आता सायली जरासं बाहेर वगैरे बघत असते, त्यामुळे मग आता चैतन्य म्हणतो की अगं वहिनी मी एकटाच आलेलो आहे, अर्जुन नाही आलेला आहे. आणि आता मंडळी चैतन्य आता ती ओढणी पुढे करतो आणि मग तो म्हणतो अगं वहिनी आता असं वाटत आहे हा की आता तुम्ही दोघं कधीच एकत्र येणार नाही. आणि आता मंडळी सायली आता त्या ओढणीवर अशी हात ठेवते आणि मग आता ती हसते आणि मग आता ती म्हणते की अहो चैतन्य भाऊजी यांना ना माझा एक निरोप द्या. मग आता सायली म्हणते की या म्हणजे या ओढणीवर शोभून दिसणारा एक असा कुर्ता घ्या, कारण की त्यांना त्या कुर कारण की त्यांना आमच्या लग्नाला तोच कुर्ता घालायचा आणि तीच ओढणी घालायची आहे. आणि मंडळी चैतन्याला तर इकडे काय कळतच नसतं की काय चाललं आहे हे सगळं. आणि मग आता कुसुमताई चैतन्याला म्हणते की दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे हे तुम्ही विसरून जा, आता आमची दिलवाली दुल्हनला ले म्हणजे ले जाएगी. मग आता मंडळी चैतन्य खुश होऊन म्हणतो की काय सांगताय काय तुम्ही? मग आता सायली म्हणते हो, आणि त्यांना सांगा की ओढणीवाली आणि ही ओढणी घालणारी त्यांचीच आहे. आणि आता मंडळी चैतन्य एकदम खुश झालेला आहे आणि तो आता म्हणजे ती ओढणी घेऊन म्हणजे निघालेला आहे.
आणि आता मंडळी इकडेच बघा, आता चैतन्य म्हणजे आलेला असतो आणि तो पटकन पटकन वर जात असतो. आपण आता तेवढ्यात आता या प्रियाने त्याला थांबवलेलं आहे. मग आता प्रिया म्हणते की ए चैतन्य, तू कुठे चाललेला आहे? मग आता चैतन्य म्हणतो की मी अर्जुनकडे चाललेलो आहे. मग आता ही प्रिया म्हणते की आपण तो आता बिझी आहे. मग आता हा चैतन्य म्हणतो की म्हणजे तो जे काम करतो तेच मी काम करतो ग तन्वी. मग आता मंडळी कल्पनाताई म्हणते की अरे चैतन्य, जर तन्वी एवढी म्हणजे बोलतच आहे मग तू थोड्या वेळासाठी नको जाऊ ना अर्जुनच्या खोलीत. मग आता मंडळी चैतन्याच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे आणि तो एकदमच शॉक झालेला आहे. पण तरी पण तो वर जात असतो दोन मिनिटासाठी. तो म्हणतो की मी दोन मिनिटात येतो. पण मंडळी आता त्याच्या पुढेच ती तन्वी उभा म्हणजे ती प्रिया उभा राहते आणि मग ती म्हणते की तू नको जाऊस वर आता, आणि आता तू जरासं घरी जावावं असं आम्हाला वाटत आहे. आणि आता मंडळी बघा, आता चैतन्य हळूहळू कसा जात आहे त्यांच्याकडे बघून बघून, म्हणजे चैतन्याला खूप जास्त रडायला पण आलेलं असतं मंडळी. आणि मंडळी अर्जुन आता म्हणजे थोड्या वेळासाठी वाटतं बाथरूमला गेलेला असतो फ्रेश होण्यासाठी. मग आता तेवढ्यात आता ही प्रिया त्याच्या खोलीत शिरते आणि मग कुसुमताईचा आणि चैतन्याचा नंबर ब्लॉक म्हणजे ब्लॉक करून टाकते. आणि मग आता ही प्रिया विचार करते की आता बघच तू सायली, आता तुला त्या नाकाला टेचून मी तुझ्या म्हणजे मी तुझ्या तोंडासमोर येऊन मेहंदी काढेल. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता चैतन्य सायलीशी बोलत आहे आणि आता सायलीला हे ऐकून खूप जास्त वाईट वाटलेलं आहे. आणि मग आता चैतन्य म्हणत असतो की ते असे बोलले मला वाटलं नव्हतं, आता तन्वीचं तर मी मनावर घेतलं नाही, पण कल्पनाताईसुद्धा आणि कोणच काही नाही बोललं. हा तर आता सायलीला खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. मग आता मंडळी सायली म्हणते की आओ आओ चैतन्य भाऊजी, मी तुमची बहीण नाही का? हा मग या ना तुम्ही इकडे, मला तर तुमची जास्त गरज आहे. तर आता चैतन्य म्हणतो की अहो अशा सिच्युएशनमध्ये तू म हा म्हणजे कसं हसवायला पाहिजे ना ते तुमच्याकडून शिकावं. आणि आता मंडळी सायली म्हणते की अगं कुसुमताई आणि मी माझ्या हक्काचे आणि मला साथ देणार आहे, मी त्याही माणसांना बोलवणार आहे. आणि आता असं आणि आता असं म्हटल्यावर आता ती कोणाला तरी फोन लावते आणि मग ती म्हणते हॅलो. आणि मग आता हा भाग इथेच संपलेला आहे मंडळी. आणि आता मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.